हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला दाखवणार आहे स्वराचा लुक आणि नक्की व्हिडिओ पहा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तसेच स्वराचे छोटेसे जे शॉर्ट व्हिडिओ असतात ते पण पहा आणि नक्की व्हिडिओ लाईक करा त्या पण आणि खूप छान असतात. ती छोटीशी आहे एकदम, तर तिला पण सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची तिला पण गरज आहे आणि ती पण त्यासाठी मेहनत करते, तर नक्की तिला पण सपोर्ट करा. तर स्वामी समर्थ सगळ्यांना पुन्हा एकदा. तर तुम्ही पहा तिचा लुक. आता शिवजयंती आलेली आहे, तर तिने जे लुक केलंय ते तुम्ही पहा आणि तिच्या गाण्यांना सपोर्ट करा.
स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मी कशी दिसते? मी कशी दिसते? मी हा लुक कशासाठी केलाय तो शॉर्ट व्हिडिओ वरती जाऊन बघा.
आणि नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नक्की लाईक करा, Thank you.
माझे व्हिडिओ पूर्ण पहा, शॉर्ट व्हिडिओ पण पहा.
माझे व्हिडिओ पूर्ण पहा, शॉर्ट व्हिडिओ पण पहा.
Like, share, subscribe.
Like, share.
आणि मी कशी दिसते नक्की सांगा कमेंटमध्ये.
आणि मी कशी दिसते नक्की सांगा कमेंटमध्ये.
छोटीशी स्वरा.
छोटीशी स्वरा.
Bye bye.
Bye bye.
ही साडी आहे ना, मी सहावारीची नऊवारी करून तिला नेसवली. तिच्या आहेत नऊवारी साड्या, पण मी तिला <coughs> माझ्याकडचीच नऊवारी सहावारी नऊवारी करून नेसवली, कारण तिच्या साड्या खूप वेळेला तिला होतात, म्हणून एक अशी साडी वेगळी. Thank you, bye bye. Shivansh करतोय बाय बाय. कसं शिव? पाय होय. हा, काय करायचंय? पाय पाय. त्याला पाय पडायचा मोठा शौक आहे. काय नुसतं पाय पाय पाया पडत.